जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज रॉयल्स कार्स इथं आलेलो आहे. रॉयल्स कार्समध्ये ज्या गाड्या असतात तर खूप कमी स्टॉकमध्ये असतात, म्हणजे जास्त काही गाड्या लिमोडा म्हणजे जसं अदर ठिकाणी आपण बघतो वीस तीस चाळीस गाड्याचा स्टॉक असतो, तसं यांच्याकडे नसतो. यांच्याकडे पाच सात गाड्या राहतात, बट गाड्याची कंडिशन वगैरे चांगली असते आणि बजेटमध्ये येणाऱ्या गाड्या राहतात. तर त्याच गाड्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओसोबत शेवट शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवतोय त्याची ऑफर वगैरे काय आहे, गाडीची कंडिशन काय आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर व्हिडिओच्या सुरुवात आपण हुंडाईची I ten आहे, इरा मॉडेलमध्ये, ग्रे कलरची गाडी आहे, तिच्यापासून सुरुवात करू. तर ह्या गाडीपासून आपण सुरुवात करणार आहे, नंतर आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर तुम्हाला सांगायचं झालं तर ही गाडी बिलकुल छान कंडिशनमध्ये आहे, गाडीवर कुठेही डेंट वगैरे नाही आहे. त्यानंतर गाडीचे चारही टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. गाडी ग्रे कलरची आहे, याच्यावर थोडीशी क्रोमिंग वगैरे केलेली आहे डोर हँडलवरती. I ten इरा हे मॉडेल आहे, ग्रे कलर, टायर वगैरे बिलकुल नवीन. आता इंटेरियरवरती येऊ, तर तुम्ही इंटेरियर वगैरे पाहू शकता गाडीचा, एकदम छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी तुम्हाला आतमधनं बाहेरून वगैरे दाखवली. आता काका जे आहे ते आपल्याला ह्या गाडीची डिटेलमध्ये माहिती देतील. तर काका, काय सांगता गाडीबद्दल?
जय महाराष्ट्र मित्र हो, जे आपण दोन हजार अकराचं मॉडेल इरा मॉडेल पाहिलेले आहे. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. याचे चारही टायर ऐंशी नव्वद पर्सेंट आहे. ओरिजिनल जे ओरिजिनल सील टू सील आहे. इंजन चांगल्या पद्धतीचे आहे. दोन पॉवर विंडो आहे. पेट्रोल गाडी आहे. दोन मॅन्युअल आहे. याचं जे किलोमीटर आहे सत्तावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर किलोमीटर चाललेली आहे. याची आपण सरासरी ऑफर ठेवलेली आहे सव्वा दोन लाख रुपये. याच्यामध्ये कमी जास्त करू. सेकंड ओनर आहे. चांगल्या पद्धतीची प्युअर पेट्रोल गाडी आहे.
तर मित्रांनो, गाडीची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मिळाली. जर माहिती पूर्ण डिटेलमध्ये मिळाली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करून गाडीचे फोटो वगैरे आणि डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे I ten Magna one point two, red कलरमध्ये गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. ह्या गाडीचे पण टायर बिलकुल नवीन असे टायर फिटेड आहे.
वन पॉईंट टू आतमधनं हे गाडीचं इंटेरियर आहे.
नमस्कार मित्रो, आता आपण जे लाल चेरी कलरमध्ये गाडी पाहिले, मॅग्ना पेट्रोल गाडी वन पॉईंट टू, हे दोन हजार तेराचं मॉडल आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे, ओरिजिनल गाडी आहे. याचे चारी टायर बटन आहे. याचे जे किलोमीटर आहे बत्तीस हजार किलोमीटर चाललेली आहे. सील टू सील गाडी आहे. याची आपण ऑफर ठेवलेली आहे सव्वा दोन लाख रुपये, कमी जास्त याच्यामध्ये करून घेऊ.
तर तर तुम्हाला या गाडीची डिटेलमध्ये माहिती मिळाली आहे. आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट जे गाडी आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये I ten
I ten
sport Magna आहे का? आय टेनचं मॅग्ना हे मॉडेल आहे. सी एन जी गाडी काही आणि ही गाडी जी आहे सी एन जीमध्ये, व्हाईट कलर, टायर वगैरे बिलकुल नवीन. इथे जेवढ्या गाड्या उभ्या आहे सगळ्या गाड्याचे टायर वगैरे बिलकुल नवीन असे टायर आहे. तर हे गाडी सी एन जीमध्ये, हे गाडीचं इंटेरियर आहे, seat condition, back seat condition, overall गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये आहे आणि बजेटमध्ये येणारी गाडी आहे. हे पाठीमागं तुम्ही सी एन जीचा बाटला वगैरे पाहू शकता. C N G kit, music सिस्टमचे सब ऊपर वगैरे पण फिटेड आहे. आता गाडीच्या डिटेलवरती येऊ.
नमस्कार मित्र हो, आपण व्हाईट कलरमध्ये I ten पाहिलेली आहे. पेट्रोल, प्युअर पेट्रोल आणि सी एन जी प्लस आहे. याला पेपरवर सुद्धा अवेलेबल आहे. याचे चारी टायर बटन आहे, कॅरियर आहे. गाडी पूर्ण चांगल्या पद्धतीची गाडी आहे. याचे जे किलोमीटर आहे हे त्र्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. सेकंड ओनर आहे. याची आपण सरासरी किंमत ठेवलेली आहे एक लाख पंच्याण्णव हजार, कमी जास्त याच्यामध्ये आपण करू.
जेवढ्या काही गाड्या दाखवल्या आहे मित्रांनो त्या ब- म्हणजे ऑफर दिलेला आहे गाड्याचा, तो ऑफर फिक्स प्राईज नाही, त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. त्याच्यानंतर आपण येऊ झेन एस्टिलोवरती. झेन एस्टिलो रेड कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. एक वेळ तुम्हाला गाडी गोल फिरून दाखवतो, त्याच्यानंतर आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ.
ओके ओके हा, आता मला फोन लावतो, त्याच्यानंतर त्या भाऊला फोन लावतो, तुम्हाला बोलून.
तर ही होती झेन एस्टिलो रेड कलरमध्ये. आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ.
जय महाराष्ट्र मित्र हो, आपण जे झेन एस्टिलो पाहिलेली आहे, दोन हजार अकराची गाडी आहे. याचा किलोमीटर बत्तीस हजार सातशे चोवीस किलोमीटर आहे. रेड कलरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल आहे, ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. थोडं समोरचं बंपर टचअप केलेलं आहे, वर कॅरियरसुद्धा लावलेली आहे सामानसाठी. आणि याची आपण किंमत ठेवलेली आहे एक लाख पंच्याहत्तर हजार. फर्स्ट ओनर गाडी आहे. कमी जास्त याच्यामध्ये आपण करू सर.
तर हा जो काही ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट गाडी पाहतोय, टोयोटा इटिओस जी डी हे मॉडेल आहे, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. या गाडीचे पण टायर वगैरे एकदम एक नंबर, म्हणजे बिलकुल नवीन असे टायर आहे. टोयोटा इटिओस जी डी हे मॉडेल आहे. गाडी आतमधनं बघू तर हे गाडीचं आतमधनं इंटेरियर आहे, बिलकुल झकास अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. इंटेरियर होतं. आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ.
जय महाराष्ट्र मित्रो, आपण हे डिझेल गाडी ग्रे कलरमध्ये पावलेली आहे. ओरिजिनल सिल्वर कलरची गाडी आहे. चारी टायर बटन आहे आणि चांगल्या पद्धतीची आणि कमी चाललेली गाडी आहे. छप्पन हजार सातशे शहाऐंशी किलोमीटर चाललेली आहे. और जी डी मॉडल आहे, A C, power steering, power window. याची ऑफर आपण ठेवलेली आहे चार लाख ऐंशी हजार. याच्यामध्ये कमी जास्त आपण करू सर.
तर हे होतं जी डी मॉडेल, याच्यामध्ये कमी केलं जाईल. तर नेक्स्ट गाडी घेऊ आता. तर नेक्स्ट आहे झेन एस्टिलो दोन हजार नऊ मॉडेल, एम एच पंधरामध्ये गाडी आहे. तर ही सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. एक वेळ तुम्हाला व्यवस्थित दाखवून देतो, त्याच्यानंतर आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर एक नंबर अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. गाडीचे टायर वगैरे बी बिलकुल नवीन असे टायर आहे. हे आतमधनं गाडीचं कंडिशन, इंटेरियर वगैरे, सीट कंडिशन बिलकुल झकास कंडिशनमध्ये आहे.
ओव्हरऑल गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. आता डिटेलवरती येऊ.
नमस्कार मित्र हो, आपण जे दोन हजार नऊची झेनेस्टो पाहिलेली आहे, अशा गुड आणि चांगल्या पद्धतीचे आणि एकदम ओरिजिनल गाडी आहे सर. याच्या किलोमीटरसुद्धा जे आहे पंचेचाळीस छेचाळीस हजार किलोमीटर चाललेले आहे. चारही टायर याचे बटन आहे. याची ऑफर आपण ठेवलेली एक लाख पं पंचावन्न हजार. याच्यामध्ये फार थोडंफार कमी करून आपण गाडी घेऊन टाकू. फर्स्ट ओनर गाडी आहे.
तर ही जी गाडी आहे फर्स्ट ऑनरमध्ये आणि जो ऑफर दिलेला त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, इथं जो स्टॉक आहे तो सगळा सगळा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. बट पाठीमागच्या साईडला एक गाडी आहे I twenty, ह्या गाडीबद्दल पण तुम्ही विचारू शकता. आता ते नमाजला गेलेले, तर डिटेल सांगायला कोणी नाही आहे. तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय महाराष्ट्र.